श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील अमोघ घनश्याम बड्डू पुजारी यांना राज्यस्तरीय पॉवर लिफ्टिंगमध्ये स्पर्धांमध्ये चमकदार कामगिरी करीत सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. राज्यस्तरीय स्पर्धेत तो सुवर्ण पदकाची कमाई करून दावणगिरी येथे वीस जूनपासून सुरू होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघात अमोघची निवड झाली आहे. त्याबद्दल अमोघचं सर्वत्र कौतुक होतंय. शिरोळ तालुक्यातील श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील अमोघ पुजारी हा डी के टी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिकत असून कोल्हापूर येथील व्ही पॉवर आंतरराष्ट्रीय पॉवर लिफ्टिंग अकॅडमी येथे सराव करत असून दिनांक तीस मे ते एक जून दरम्यान पालघर येथे झालेल्या राज्यस्तरीय ज्युनियर त्र्याण्णव किलो वजन गटामध्ये स्क्वॉट दोनशे सत्तर, बेंच प्रेस एकशे पासष्ट किलो तर डेडलिफ्ट दोनशे सत्तर किलो असे एकूण सातशे पाच किलो वजन उचलून त्याने प्रथम क्रमांक पटकावला आहे. त्याची वीस ते तीस जून दरम्यान दावणगिरी, कर्नाटक इथं होणाऱ्या राष्ट्रीय म्हणजेच नॅशनल स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघात निवड झाली आहे. अमोघ पुजारी याला पॉवर लिफ्टिंग अकॅडमीचे विजय वडगावकर सर व कोल्हापूर जिल्हा क्रीडा कार्यकारी अधिकारी सौ सोनल सावंत वडगावकर यांचं मार्गदर्शन लाभलं, तर वडील घनश्याम पुजारी यांचं प्रोत्साहन लाभलं. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.